नमस्कार, मी देविदास फुलारी. कवितेचं शीर्षक आहे श्वापदांशी मैत्री. वाटेल तेव्हा जाता यावे माणसाला, वादळी धुवाधार पावसात, सौदामिनीच्या जल्लोषात, थरथरणाऱ्या गावात, भूकंपाच्या क्षणी. वाटेल तेव्हा जाता यावे माणसाला, वादळी धुवाधार पावसात, सौदामिनीच्या जल्लोषात, थरथरणाऱ्या गावात, भूकंपाच्या क्षणी. होता यावे त्यालाही साक्षीदार तिथल्या वृत्ती प्रवृत्तीचा आणि क्षणभर होता यावे त्याला आत्ममग्न. होता यावे त्यालाही साक्षीदार तिथल्या वृत्ती प्रवृत्तीचा आणि क्षणभर होता यावे त्याला आत्ममग्न. वाटेल तेव्हा जाता यावे माणसाला जाळपोळ आणि दंगलीत, मेंदू हरवलेल्या एका मोठ्या समूहात आणि पाहता यावे त्याला आपल्याच बांधवांचे त्वचेला चिकटलेले आंधळेपण. वाटेल तेव्हा जाता यावे माणसाला जाळपोळ आणि दंगलीत, मेंदू हरवलेल्या एका मोठ्या समूहात आणि पाहता यावे त्याला आपल्याच बांधवांचे त्वचेला चिकटलेले आंधळेपण. वाटेल तेव्हा जाता यावे माणसाला अरण्यात आणि वाटेल तेव्हा करता यावी माणसाला श्वापदांशी मैत्री. वाटेल तेव्हा जाता यावे माणसाला अरण्यात आणि वाटेल तेव्हा करता यावी माणसाला श्वापदांशी मैत्री. त्यांच्या इतके जवळ जाता यावे माणसाला की हिंस्त्रपणाची तुलना करता यावी स्वतःशीच. त्यांच्या इतके जवळ जाता यावे माणसाला की हिंस्त्रपणाची तुलना करता यावी स्वतःशीच. धन्यवाद.